दुःखात सांत्वन आहे. हालेलुया. आज प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या दुःखात आहे, संकटात आहे, समस्येत आहे, निराशेत आहे आणि ह्याला एकही जण अपवाद नाही. एक लहानपणी एक गोष्ट सांगण्यात येत होती की एक राजा होता आणि तो एका साधूपाशी गेला होता आणि तो म्हणा म्हणाला की मला सुखी ठेव. त्या साधूने सांगितलं, तू एक सुखी माणसाचा सदरा घेऊन ये आणि तो जर सदरा तू घातलास तर तू सुखी होशील. आणि तो राजा होता, तो पूर्ण राज्यभरात वेषांतर करून फिरू लागला आणि तो प्रत्येकाला विचारायचा, तू सुखी आहे का, तो सुखी आहे का? प्रत्येक जण काय ना काय त्याचं दुःख सांगायचं. हालेलुया. आणि जेव्हा तो असंच फिरत असतो असतो तेव्हा तिथे एक झाडाखाली एक भिकारी बसलेला असतो आणि तो आनंदाने गाणे म्हणत असतो आणि तो त्या झाडाखाली जातो आणि तो त्या भिकाऱ्याला म्हणतो, तू सुखी आहेस का? तो म्हणतो, हा मी खूप सुखी आहे, मी गाणे म्हणत आहे, त्यासाठी आनंद करत आहे. तो त्याला म्हणतो, तुझा एक सदरा दे. तो म्हणतो, माझ्याजवळ सदराच नाही. तो काय म्हणतो, माझ्याजवळ सदराच नाही. हालेलुया. आणि मग तेव्हा तो राजा समजतो की खरंच ह्या जगात सुखी कोणीच नाही. आणि प्रियांनो, सांगायचा उद्देश काय या छोट्याशा गोष्टीद्वारे की आपण सुख आनंद हा बाहेर शोधण्याचा प्रयत्न करतो. हालेलुया. आपण इतरांकडे शोधण्याचा प्रयत्न करतो, आपण निर्जीव गोष्टींकडे शोधण्याचा प्रयत्न करतो, आपण कुठल्या मनुष्यामध्ये शोधण्याचा प्रयत्न करतो, आपण कुठल्या नैसर्गिक पर्यटन स्थळी सुख शोधण्याचा प्रयत्न करतो, आनंद शोधण्याचा प्रयत्न करतो. आता सध्या उन्हाळ्याची सुट्ट्या आहे, अनेक जण वेगवेगळ्या प्रकारे एन्जॉय करत आहे. हालेलुया. काही जण वॉटर पार्कला जात आहे, काही जण काश्मीरला जात आहेत. माझी मुलगी आणि माझे माझा भाऊ आणि वहिनी ते काश्मीरला गेले आहेत. हालेलुया. आनंदोत्सव करण्यासाठी. पण मला तुम्हाला सांगू द्या की खरा आनंद हा बाहेर नाही, जगात नाही, तर तो आपल्या अंतःकरणात आहे आणि तो प्रभूमध्ये आहे. हालेलुया. प्रभूच्या सानिध्यात पूर्ण आनंद आहे. स्तोत्रसंहितेचं पुस्तक सोळावा अध्याय आणि अकरा वचन सांगतो की प्रभूच्या सानिध्यात पूर्ण आनंद आहे. आणि स्तोत्र सोळावा अध्याय आणि तिसरं वचन सांगतो की पवित्र जनामध्ये माझा आनंद आहे. आणि जेव्हा आपण प्रभूच्या सानिध्यात येतो तेव्हा आपण आनंदित होतो. आणि तो आंतरिक आनंद असतो, तो जगिक आनंद नसतो. जगिक आनंद हा क्षणिक आहे, पण आंतरिक आनंद आहे तो सार्वकालिक आहे, तो सार्वकालिक घेण्यासारखा आहे. आणि इथं आपल्याला पाहायला मिळतं की स्तोत्रसंहितेचं पुस्तक यामध्ये आपल्याला वाचायला मिळतं की तुझं वचन, हे जे वचन आहे ना, जसं दुखण्यावरती काही मलम असतं ना, मलम पट्टी, माझा पाय दुखत होता, मी त्याला मलम लावत होतो आणि त्याला पट्टी पण लावत होतो. हालेलुया. आणि जसे दुखण्यावरती मलम असतं, पट्टी असतं, औषध असतं, तसं आपल्या दुःखाचं सांत्वन करण्यासाठी, दुःखातून बाहेर येण्यासाठी देवाची वचनं आहे. देवाने ही वचनं दिलेली आहे. हालेलुया. हे पवित्र शास्त्र आपल्याला दिलेलं आहे. आणि प्रभू श्री ख्रिस्ताने देखील जे जे त्याच्याजवळ येत होते, दुखण्या येत होते, त्यांना तो काय करायचा? वचन द्यायचा, त्यांच्याशी तो बोलायचा. काय बोलायचं? जा, तुझ्या पापाची क्षमा झालेली आहे, जा, तुझ्या विश्वासाने तुला बरं केलेलं आहे. एक वचन वाचूया, योहानाचं पुस्तक नववा अध्याय, योहानकृत शुभवर्तमान, सॉरी पाच, योहानकृत शुभवर्तमान पाचवा अध्याय आणि त्यातील आठवं वचन वाचा. योहान पाच आठ, योहानाचे पुस्तक पाचवा अध्याय आणि त्यातील आठवं वचन. इथे आपल्याला
येशू त्याला म्हणाला, उठ, आपली बाज उचलून घेऊन चालू लाग.
धन्यवाद. आणि इथं योहान पाचव्या अध्यायामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की एक अडतीस वर्षाचा पंगू मनुष्य आहे आणि तो झोपलेला आहे एका तळ्याच्या जवळ. आणि त्या तळ्याविषयी एक आख्यायिका होती की जेव्हा देवदूत पाणी हलवत तेव्हा जो कोणी व्यक्ती प्रथम त्या तळ्यात जाईल तो बरा होत असे. पण त्या अडतीस वर्ष कुठलाही त्याचा कोणीही नातेवाईक, कोणीही मित्र, कोणीही सोबती त्याजवळ नव्हता, तो एकटा होता. आणि त्यामुळं जेव्हा पाणी हलत असे तेव्हा त्याला तळ्याजवळ जाऊन पाण्यात उतरणे शक्य होत नसे, की तो पंगू होता, अडतीस वर्ष तो एकाच खेळलेला होता. पण जेव्हा प्रभू श्री कृष्ण तिथून जात होता आणि त्याची नजर जेव्हा त्याच्याजवळ गेली तेव्हा त्यांनी काय केलं? त्यांनी त्याची विचारपूस केली आणि तो म्हणला, तो काय म्हणला? त्यांनी काय त्याला स्पर्श केला नाही, त्यांनी त्याला उठवलं नाही, त्यांनी त्याला काही लावलं नाही, फक्त तो म्हणला की उठ, आपली बाज उचल आणि चालू लागला. आणि तो चालू लागला. हालेलुया. फक्त वचनाद्वारे, फक्त प्रभू येशूने जी वचन उच्चारली त्याच्याद्वारे त्याला आरोग्य प्राप्त झालं. हालेलुया. कारण की वचनामध्ये एवढी शक्ती आहे, कारण की परमेश्वराचं वचन म्हणतं ते देवाचा शब्द फार वेगाने धावतो. सर्वात वेगाने धावणारा कुठला कुठली गोष्ट असेल तर तो प्रकाश, सूर्याचा प्रकाश आहे. काही सेकंदामध्ये सूर्याचा प्रकाश सूर्यापासून पृथ्वीवर येतो. आणि त्याच्याहून वेगाने बायबल साक्ष देते की देवाचा शब्द वेगाने धावतो. हालेलुया. तुम्ही जेव्हा इथं प्रार्थना करता ना, स्वर्गातून त्याला लगेच उत्तर पाठवण्यात येतं, लगेच उत्तर पाठवण्यात येतं. हालेलुया. आणि इथं आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा प्रभूने फक्त शब्द उच्चारला तेव्हा तो अडतीस वर्षाचा पंगू व्यक्ती जो बेडवर झोपलेला होता तो उठून आपली बाज उचलून घेऊन चालू लागला. हालेलुया.
देवाच्या शब्दामध्ये, देवाच्या वचनामध्ये इतकी ताकद आहे. दुःखामध्ये आपले सांत्वन आहे. हालेलुया. दुःखामध्ये देवाचे वचन हे आपल्याला मलमपट्टी करण्यासारखं आहे. कारण की देवाचं वचन म्हणतं, तो आपला संदेश पाठवून त्यास बरे करतो. स्तोत्र एकशे स्तोत्र संहितेमध्ये वचन आहे, तो आपला संदेश पाठवून त्यास बरे करतो. आणि भविष्याचं वचन तुम्हाला माहित आहे, यशया त्रेपन्न पाच, की त्याला असं फटक्याद्वारे आपल्याला.